आज आपण Anumadhu Kitchen मध्ये अगदी झटपट तव्यावर मस्त झणझणीत कांदा हिरवी मिरचीचा ठेचा बनवणार आहोत. हा ठेचा ताटात असेल तर नक्कीच 2 पोळ्या जास्त खाल, इतका हा चटपटीत ठेचा तयार होतो. तोंडाला मस्त चवच येते. चला तर बनवूया कांद्याचा ठेचा. ठेचा बनवण्यासाठी इथे मी 2 कांदे आणि 7-8 पोपटी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. या मिरच्यांचे तुकडे करून घेऊ. हे पहा याप्रमाणे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्यांचे तुकडे, 10-12 लसूण पाकळ्या, 2-3 चमचे भाजलेले शेंगदाणे आणि चवीपुरतं मीठ घालून हे जाडसर वाटून घ्यायचं. खूप जास्त बारीक करू नका. तर हे बघा, अशा पद्धतीने जाडसर वाटून घेतलंय. आता गॅसवर तवा ठेवलाय. यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की यात अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे फुलले की यात 2 कांदे बारीक चिरून घेतले ते घालूया. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. कांदा छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. चपाती भाकरी झाली की लगेच तव्यावर अगदी झटपट असा ठेचा बनवू शकता. तर कांदा छान सोनेरी रंगावर परतून झाला, यात पाव चमचा हळद घालायची. मिक्स करू. त्यानंतर हिरवी मिरची लसणाचा ठेचा घालून चांगलं 3-4 मिनिटं परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम मध्यम करायची. मस्त चटपटीत हा ठेचा बनतो. 3-4 मिनिटं ठेचा परतून झाल्यावर यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालून 1 मिनिटं परतून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. जेवताना तोंडी लावण्यासाठी मस्त झणझणीत कांदा हिरवी मिरचीचा ठेचा तयार आहे. नक्कीच 2 पोळ्या जास्त खाल इतका हा कांद्याचा ठेचा चविष्ट बनतो. तोंडाला मस्त चवच येते. तर तुम्हीही अशा पद्धतीने कांद्याचा ठेचा नक्कीच बनवून पहा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या Anumadhu Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत.